Guys, welcome to your नाही, our असतं, our OUR pronounce तुम्ही करा.
our.
तर गाईज, आज चालली आमची पॅकिंग. काल आम्ही गावाला गेलो होतो, जसं की तुम्ही ब्लॉग बघितला, त्यामुळं लोड भरपूर आलेला आहे आणि पाऊस हा कंटिन्यू पडतोय, कंटिन्यू. आणि पावसात पहिली आपण पहिली डिस्पॅच होती, ती पावसात मी पूर्ण भिजून गेलो होतो. मला डिस्पॅच करणे गरजेचं आहे, कारण 15 ऑगस्ट दहीहंडी रविवार, 3 दिवस सुट्टी आल्यामुळे डिस्पॅचला आपला लेट झाला पहिल्याला. आता लेट नको व्हायला, कस्टमरपर्यंत लवकर पोहोचवून. पाऊस कंटिन्यू असल्यामुळे ना मुंबई वगैरे अशा ठिकाणी ना ज्या ठिकाणी जास्त पाऊस आहे त्या ठिकाणी डिलिव्हरी डायरेक्ट कॅन्सल होते, लेटला पोचते. पावसामुळे डिलिव्हरी बॉय पण तिथपर्यंत जाऊ शकत नाहीत. तर बघा, पाहिजे आता आपली ऑर्डर पहिली पॅक करते. आज 2-3 ऑर्डर पॅक करून डिस्पॅच करायच्यात आणि ज्या ऑर्डर आपण घेतल्यात त्यासाठी आपल्याला परत माल रिस्टॉक करून त्या उद्या डिस्पॅच करणार आहे आपण. तर पायल, बोल काहीतरी, कसं वाटतंय तुला?
तर <laughs> थोडं बरं वाटतंय.
थोडं बरं वाटत असेल?
आणि का मला लय मी आजारी कशी काय पडले, कारण काल प्रवास पण झाला आणि गावाला पण गेलतो, तिकडं पाऊस वगैरे कंटिन्यू चालू ना, त्याच्यामुळं आवाज माझा असा येतोय.
नवीन स्टॉक आपण आज लोड करणार आहे. आज पाऊस थांबला तर आज लोड करायला एकदम पॉसिबल होईल आणि तोच तुम्हाला आजच्याच ह्या व्लॉगमध्ये आम्ही दाखवायचा प्रयत्न करू, म्हणजे तुम्ही लगेच बुक करताल. आणि आजची सगळ्यात जास्त ट्रेंडिंग जी वाटी होती ती आपण डिलिव्हरी केली, सगळ्यात ट्रेंडिंग मंगळसूत्र होतं ते आता पास केलं काय.
हे अशामध्ये होतं ना, पिंक कलरचं होतं, ते आजच डिस्पॅच केले आणि ही खूप जास्त ट्रेंडिंग वाटते गाईज.
खूप म्हणजे खूप आमच्या जवळपास जेवढे आम्हाला मेसेज आले, जेवढे मेसेज आलेत, ज्या मेसेजमधले 90% लोकांनी हेच वाटी सांगितलेली आहे, हेच वाटीची प्राईस विचारली, ह्याच वाटी खूप ट्रेंडिंग आहे.
200-300. हो, ही खूप जास्त ट्रेंडिंग आहे.
तर तुम्हाला पण आवडली की परचेस करा. तर आपला दिवस आजचा कसा जातो ते तुम्ही बघायचा. मम्मी पप्पा गावालाच राहिलेले आहेत, ते नाही आले आज. तर मग आज मार्केटिंगला पण नाही गेलो मी, मला जाऊन देऊ जाऊ धावपळ लय होईल. काल जमलो खूप, बसने प्रवास वगैरे केलेला आहे. तर आता पॅकिंग करून आम्ही निघतो, मी निघतो, पायल नाही, मी डिस्पॅच करून येतो सगळं. तो पण पायल सगळं घरातलं आवरेल. मग आम्हाला दुपारी जायचं नवीन स्टॉक भरायला.
तर गाईज, प्रतीक चालला आता आपले पार्सल डिस्पॅच करायला. अजून द्यायचे ते पार्सल डिस्पॅच करायला.
काय ऋषी शेठ?
<coughs>
काय आता पण मी दिला असतं,
भेटले यांचे मित्र भेटले की बोलतात ज्वेलरी बिलरी काय चाललंय.
जाऊन दे, जाऊन दे, ओरिजिनल नाही म्हणून टाकलं.
त्यांची मश्करी चालली, ओरिजिनल ज्वेलरी नाही ना गोल्डची.
काय विशेष, काय होते?
तर प्रतीक चाललाय आता मारे हे द्यायला, पार्सल डिस्पॅच करायला. आणि हे बघा, काल माझ्याकडनं हे तर माझे केस पडले, हे इग्नोर करा. हे माती पडली आहे, हे सगळं साफ करायचं. हे पावसाने सगळं घाण झालंय. हे बघा, हे मांजरीने केलं होतं. हे मांजरीचे पाय बघा छोटे छोटे, सगळं तिने ना घाण करून टाकलंय हे पावसामुळं. तिथं बघा, हे सगळं साफ करायचंय मला आता, हे साफ करत बस. तर गाईज, प्रतीक गेलाय आपली ऑर्डर जी आहे ती डिस्पॅच करायला. आणि <laughs> तो गेल्यावरती, कारण तो असल्यावरती मला तर काय काम नाही, नसतं करून दिलं त्यांनी. तर तो गेल्यावरती मी ते सगळं बाहेर जे झालं होतं सगळं माती माती ती सगळी पुसून घेतली.
म्हणजे धुवून घेतली सगळी, कारण तो असल्यावर मला त्याने करूनच नसतं दिलं आणि तोच करत बसला असता. त्याच्यामुळे मग मी तो गेल्यावरती पटकन ते पुसून घेतलं. आता तो आला ना मला ओरडणार आहे कशाला केलं म्हणून. तर म्हटलं आता जेवायला बनवावं. सकाळी तर आम्ही फक्त चहासोबत फक्त पाव खाल्लाय आणि म्हटलं आता मस्तपैकी टोमॅटोची चटणी करावी आणि त्यासोबत भाकरी मस्तपैकी लय मस्त लागल <laughs> तर करावी. तर आता मी बनवते टोमॅटोची चटणी आणि मस्त भाकरी. आणि प्रतीक मला जाताना पण सांगून गेला होता की तू काही काम करू नको, तुला बरं नाही वाटत आहे. पण मी कोण आहे, मी ऐकते का? नाही ऐकत, कारण त्याने पण चहा आणि पावच खाल्ला आहे. सो आता भूक तर लागणार आहे आणि तो डिस्पॅच करायला गेला आहे, तर तिथं खूप जास्त गर्दी आहे, तर म्हणून वेळ पण लागतोय. तो येसपर्यंत माझं होईल मला असं वाटतंय. मला जास्त काय झालं नाही, फक्त सर्दी झाली आहे आणि ताप आलाय, म्हणजे असं नाही का कणकणी आल्यासारखं.
पायल मॅडमचा चाललाय स्वयंपाक. काळ काळ का दिसते एवढं?
मग अशी स्पेस नव्हता रे त्याच्यामध्ये.
अच्छा, नाही माहिती.
केलंय का तू डिलीट? काय
बघा आमची ए पाहुणे आमचे तरी तिन्ही घड्याळ साहेब कसे काय बंद पडले पायल?
बुरा वक्त आने वाला है क्या?
हो हो का, हे घड्याळ बंद पडले कालच बंद. स्पेस फुल झालं. एक मिनिट मला दाखवतो. हे बघा, ओके झूम. हे घड्याळ बंद पडले सकाळी 8:45 वाजता. हे घड्याळ बंद पडलंय दुपारी 1:30 वाजता. आणि गाईज वरचं पण घड्याळ बंद पडलंय. तुम्हाला वर गेला तर बाईक दाखवतो मी तुम्हाला. वर आम्ही गेल्यावर वरचं पण घड्याळ, तिन्ही घड्याळ कालचे काल बंद पडलं. पाहिजे काय विषय आहे नेमका?
<laughs> मलाच नाही माहिती. नाही रे, आपण काय करतो, एकदा सेल बदलतो, असंच आहे, सेल एकदम संपू शकतात, कारण आपण एकाच दिवशी दोघांचा सेल बदललाय, लक्षात आहे का तुझ्या?
असं थोडी नसतं, असं काय नसतं. एकाच वेळी संपत, एकाच दिवशी कशी काय संपू शकतात?
म्हणून असं काय म्हणत नाही आणायचं, चांगलं आहे सगळं.
स्वतःला सांगते की मला,
स्वतःला.
ते स्वतःला सांगते की मला मला सांगायची गरज नाही. पण मग आश्चर्य, शॉकिंग होतं. मी काय असं काही वेगळा मिनिंग नाही काढत आहे. तिन्ही घड्याळ एकाच वेळेस बंद पडतात आमचे, म्हणजे बंद पडलं म्हणजे सील संपलं.
कारण आपण हो, कारण आपण सेल पण एकाच दिवशी सगळ्यांच्या
तर पायल, आज तू किती दिवसातून स्वयंपाक घरात आलेली आहेस?
पूर्ण 5-6 दिवसानंतर.
5-6 दिवसानंतर आज पायल चक्क स्वयंपाक घरात आलेले. विसरली विसरली नाही काय स्वयंपाक करायचं?
नाही विसरले नाही.
हा, इथं मीठ ठेवलेलं आहे, इथं साखर आहे. वीस सगळं तवा सगळं गॅस बंद करता करतो ना?
हो करतो.
हो हा ठीक आहे, चाल. काय हाय लक्षात तिच्या बऱ्यापैकी. अरे चुकली भाकर, भाकर गोल करतात. हे बघा, हे बघा
गोलाची ती मोठी परात आहे, मोठी केली भाकर.
भाकर बघा, परत एवढी, परत एवढी चुकली ती, परत एवढी कोण भाकर भाकर खातं का?
मी तेवढ्याच करते रोज, पण आता मी जरा मोठी बनवली कारण आपल्याला बाहेर जायचंय परत.
बघा ती एवढं विसरली ना, तिची नजरवर पण येत नाहीये. बघा तुम्ही, बघा ते मगापासून तुम्ही बघितलं असेल नोटीस, ती खालीच बघते कारण ती विसरली.
असं काही नाहीये काही, कारण की मी मोठी भाकर केली मोठी.
अशी गोल आहे का, तशी गोल आहे का, हे गोल आहे का?
अरे नाही बाबा, खूप मोठी भाकर केली आहे त्याच्यामुळे हे बघ,
तर चला आता
खूप म्हणजे खूपच जास्त मोठी केली.
यस, आणि बनवली इकडं टुमुटर टुमुटर चटणी.
टोमॅटो की चटणी.
पाऊस मग जरा थांबलो तर मला जाऊ जरा मस्तपैकी. मस्त आज गाणं सुटलं.
लय दिवसांनी टोमॅटो चटणी खातोय ना आपण.
आता जेवण करतोय आम्ही. तुम्हाला खोटं वाटत असेल तुम्हीच बघा, हे घड्याळ एक तास आधी बरोबर बंद पडले त्या खालच्या घड्याळापेक्षा. काय पाहिलं विषय,
सेल एका टायमाला आपण चेंज करतो म्हणून.
काहीतरी विषय दिसतोय मला. तर आम्ही आता नवीन शो आलाय लवेंचर, तो बघतोय. काहीतरी बघणं गरजेचं आहे आज थोडं. पावसामुळे आमचं काय चाललंय का ना, कधी ऊन पडतंय कधी पाऊस पडतोय, काही समजेना आम्हाला काय करायचं इथे. तर काहीच बघू आता मार्केटला जायचं. सकाळच्या ऑर्डर मी डिस्पॅच करून आलो. लय गर्दी, लय गर्दी असते डिस्पॅच करायला इथं पार्सल पोस्टमध्ये. तर बघू आपण दुसऱ्या एजन्सीवर काय ट्राय करू. पण त्यांनी काय होतं, प्रोडक्टची प्राईस वाढणार. आपल्याला ते करायचं नाही. आपल्याला इतरांपेक्षा आपले प्रोडक्ट रिजनेबल ठेवायचे. आपल्या मिडल क्लास फॅमिली असतं सगळं, आपल्याला मिडल क्लास बघतात, काही रिचमधले बघत नाही कोण. त्यांना अफोर्डेबल अशी आपल्याला प्राईस ठेवायची, कारण रिच प्राईस ठेवली की मग ते प्रोडक्ट जाणारच नाही. मिडल क्लास आणि आपल्या घरगुती लोकांना, लेडीजला बाय करता येईल अशी आपल्याला प्राईस ठेवायची. त्यामुळे आपण त्याच्यात प्रोडक्ट बघू ट्रेंडिंगचे, भेटू आपण थोड्या वेळातच. प्रोडक्ट घेऊन आल्यावर भेटू आपण डायरेक्ट. मॅडम बघा कशी ठोसा लागली इथं.
<laughs>
आजारी तरी लाज वाटत नाही बघा. हां हां, तोंडाला पाणी सुटले माझे, एक हा पण म्हणत नाही. आहे का आता? आहे का, आहे का लाज? हा पण म्हणत नाही. टेस्ट एकदम भारी आहे, एकदम क्रंची क्रंची लागतंय.
तर काहीच आमचं झालं होतं, तिकडूनचं काम झालं तर सगळं, तर निघलो आम्ही. मध्येच खाल्लं आणि आता परत निघलो तर पाऊस यायला लागलाय.
पाऊस यायला लागलाय.
पण आम्हाला भिजायचं नाही. मी पहिलीच आजारी, आता मी जर भिजले तर माझी सासूबाई मला घरात नाही घेणार, डायरेक्ट म्हणतील तू बाहेरच राहा आणि बाहेर भिजतच बस. आता मला भिजायचं नाहीये.
असं नाही म्हणणार, असं नाही म्हणणार, पण ओरडल कळतं का तुम्हाला?
लय ओरडल, लय ओरडल.
आजारी आजी बसमध्ये आणि आपलं
पण काय करायचं, तर काम पण महत्वाचं आहे, त्याच्यामुळे मी बाहेर पडले.
असं काय नाही.
माझी मजबुरी होती.
मी पायलला बोललो होतो, मी व्हिडिओ कॉल करून तुला दाखवतो सगळं, तू चॉईस कर.
आणि ते कसं आहे, गणपतीच्या ह्याच्यामुळे नाही का लय म्हणजे लय गर्दी आहे, लय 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 म्हणजे लयच गर्दी आहे. सगळे लोक आमच्यासारखे खरेदीला निघलेत. आम्ही हँग झालतो, हँग म्हणजे एवढी गर्दी बघून. आज संडे पण नाही, विचार करा आज एवढी गर्दी होती तिथं मंडईमध्ये, आणि मग संडेला किती असेल. तर गाईज आम्ही मग अशी घरी आलो आणि घरी आलो मी काय केलं नाही, कारण की न्यूज टॉक आला होता तर तो जरा मी बघत होते. आणि त्याच्यानंतर आता मी असंच तब्येत ठीक नाही म्हणून मी ना अशी लोळत होते. आणि तुम्हाला म्हणलं की सासू असली पाहिजे खरंच घरात.
कधी म्हणली लोकमध्ये?
हा.
कधी म्हणली लोकमध्ये?
आत्ता सांगते रे की सासू असणं खरंच गरजेचं आहे.
तुम्हाला म्हणली होती अशी म्हणली तुम्ही.
म्हणजे मी प्रतीकला म्हणत होते की ज्या पोरी अशा सिंगल सिंगल राहतात बिचार नाही का, त्या आजारी पडल्या त्यांच्या घरात कोण काम करत असेल, म्हणून सासू जवळ पाहिजे सगळ्यांच्या. आणि आता प्रतीकची मम्मी गावावर नाही, म्हणजे मगाशीच आले दुपारी ते, तर त्याच्यानंतर मग मम्मी आज स्वयंपाक केलाय मस्तपैकी. आता मी चालली आयतं खायला, कारण बरं नाही वाटत आहे, नाक माझं पूर्ण जाम झालंय. हे बघा, तर आता चालले खायला खाली. आणि त्यांनी भेळ पण आणली गावावरनं, बघू अजून काय काय आणलंय.
हा, 2 मिनिटं, मी एकच काम फॉर्म भरतोय.
नाही, ऐसा नाही हो सकता.
फॉर्म भरतोय एक इमर्जन्सी येतो खाली, मी जा येतो येतो.
माझा तर चेहराच पूर्ण बदललाय गाईज, काय सांगू. मी गोळ्या खाऊन खाऊन वैतागली आहे गाईज, खरं सांगतेय. आणि गोळ्या खाऊन खाऊन मला आता खूप कसं तरी झालंय. आता मी गोळी खाल्ली एक परत, आणि आता मला परत गोळ्या खायच्या ते सर्दीच्या. वैतागली आहे. आणि माझा चेहरा पण पूर्ण वेगळा दिसतोय, एकदम सुजल्यागत. ती सूज <laughs> गोळ्यांनी, कारण झोपलेली सूज नाही आहे तोंडावरती, गोळ्यांची सूजही आता ही कमी होईल कधी, जेव्हा जेव्हा गोळ्या बंद होतील तेव्हा. तर काही मी आले, आयतं खाल्लंय मस्तपैकी, मम्मी आले, आता काही टेन्शन नाही. आणि पप्पा पण बसलेत मस्त रिलॅक्समध्ये. आणि इथं मम्मीचं चाललंय आता गावाला काय झालं, कशी नाही का, त्याच्यानंतर कसा कार्यक्रम झाला आम्ही गेल्यानंतर, काय कोण कधी गेलं, बाबा कधी गेले, आई कधी गेलं, ते चाललं होतं सगळं. बसलो होतो आम्ही ऐकत. आणि काय बोलायचं तुम्हाला, भेळ आणली आम्हाला, तिथे भेळ ठेवली आहे. हे नारळ पूजेचे सगळे, म्हणजे दाजी मम्मी बर्फी बनवणार आहे आता. आता नाही, उद्या तुम्हाला दाखवते मी, उद्या बनवल्यावर तुम्हाला दाखवते, तुम्हाला कळलं.
रात्रीचे वाजल्यात 11:20 आणि आमची चालले डिस्पॅचची ऑर्डर. सकाळी तुम्ही बघितलं, सकाळी आम्ही डिस्पॅच केला तर रात्री करतोय, कारण उद्या सकाळ सकाळ आम्हाला डिस्पॅच करायचे आहेत. गणपती आधी लोकांपर्यंत ऑर्डर पोचली पाहिजे, नाही तर लोक खूप नाराज होतील. आणि त्या डिस्पॅचला गेलो तर तिथं खूप म्हणजे खूप गर्दी असती, एक एक तास जातो परत तिथे डिस्पॅच करायचं म्हणलं तर.
म्हणून लवकर जावं लागतं.
उद्या सकाळी लवकर लवकर जाऊन मी डिस्पॅच करणार आहे. काय पुण्यामध्येच ऑर्डर आहेत, ते लगेच आजच्याच पोचून जातील मला वाटते, आज नाही तर उद्यापर्यंत. तर बघूयात आपण कधीपर्यंत आमचं काम पूर्ण होतं डिस्पॅचचं. टाईम बघू शकता तुम्ही. तर लॉक काय एंड करून टाक पाहिजे आत्ताच,
कसं आहे, पॅकिंगच्या आधी सगळं चेक करून देते मी, कारण नंतर परत प्रॉब्लेम नको व्हायला, है ना.
नाव खराब नको व्हायला.
नाव खराब पण, आणि आपल्याकडनं तुम्हाला चांगलाच माल गेला पाहिजे, म्हणजे थोडं पण काय त्यात झालं नाही पाहिजे. असं मी सगळं काढून परत एकदा चेक करून मगच पॅक करत असते. आणि तुम्ही पण, तुम्हाला जर ऑर्डर मिळाली ना तर मला काढताना असं फुल व्हिडिओ, म्हणजे जे तुम्ही पार्सल खोलताना त्याचा फुल व्हिडिओ तुमच्यासाठी काढून ठेवा आणि माझ्यासाठी काढून ठेवा, परत नंतर प्रॉब्लेम नको व्हायला.
तर लॉग इन करा म्हणलं मी.
तर गाईज, अशाच प्रकारे आम्ही आजचा व्लॉग इथंच एंड करतो. भेटूयात उद्या नवीन ब्लॉगमध्ये आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये खूप जास्त काहीतरी इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही उद्याच्या ब्लॉगमध्येच बघा, मी आत्ता नाही सांगत. तर चला, ह्या दोन ऑर्डर पॅक करतो आणि आम्ही पण झोपतो. तर उद्या भेटूयात. Bye bye.